जीबीएस प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाय करा असे आशयाचे निवेदन मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने पालिका आयुक्तांना देण्यात आलं.
सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा जीबीएस हा भयंकर प्रादुर्भाव वेगानं पसरतो आहे. त्याचबरोबर इतर संसर्गजन्य रोगाचा सोलापुरात मोठ्या प्रमाणात प्रसार होतो आहे. म्हणून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं संपूर्ण सोलापूर शहरात विविध आरोग्य अभियान राबवून सोलापूर प्रदूषणमुक्त करावं अशा मागणीचं निवेदन मी सोलापूर माझं सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाद्वारे मनपा आयुक्तांना देण्यात आलं. दरम्यान काही महिन्यांपासून प्रदूषित वातावरणामध्ये सोलापूरवासियांना अनेक रोगांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सर्वांचं आरोग्य धोक्यात येत असून ते दूर करणं अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण सोलापुरात झोपडपट्ट्या, लोकवस्ती आणि सार्वजनिक मोफत आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात यावी व शहरातील लोकवस्त्यांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात यावं असं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
आज पहिल्या दिवस आम्ही सोलापूर महानगरपालिकेने जे स्वच्छता अभियान घेतलेलं आहे तो स्वच्छता अभियान अत्यंत दिखाऊपणाचा आहे. रोड साफ करून चालणार नाही किंवा रोड स्वच्छता ठेवून चालणार नाही. झोपडपट्ट्यामध्ये रोगराई पसरलेली आहे, लोकवस्त्यामध्ये रोगराई पसरलेली आहे आणि गलिच्छ वस्त्यामध्ये गवसूमध्ये लहान लहान लेकरापासून वृद्धापर्यंत औषधोपचार करून करून थकलेले आहेत आणि जीव धोक्यात घेऊन जीव जीवन जगत आहेत. मी सोलापूर माझ्या सोलापूरच्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर झोळीपासून औषधं गोळा करू आणि झोपडपट्टीमध्ये जाऊ असं या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो. तरी सोलापूरकर वासियांनी या अभियानामध्ये सामील व्हा.
दरम्यान महाराष्ट्र शासन हे राज्यातील जीबीएस या महाभयंकर रोगाबाबत अक्षम्य दुर्लक्ष करीत आहे. मनपा प्रशासन केवळ स्वच्छता मोहिमेद्वारे जीबीएस प्रादुर्भाव थांबवणं अशक्य आहे, म्हणून लोकवस्ती, झोपडपट्टी आणि दुर्गंधी असलेल्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी मनपा आयुक्तांकडे कारमपुरी यांनी केली.